एकेकाळी उन्हाळ्याची एक कडक दुपार होती. सूर्य डोक्यावर होता आणि जमीन आगीसारखी जळत होती. एक कावळा खूप तहानलेला होता. तो पाण्याच्या शोधात इकडे तिकडे उडत राहिला. त्याला कुठेही काहीही सापडले नाही. मग त्याला काहीतरी दिसले, एक मातीचा भांडा. तो लगेच तिथे गेला आणि डोकावले. हो, तिथे पाणी होते, पण पाणी खूप कमी होते. त्याची चोच तिथे पोहोचत नव्हती. कावळा काही वेळ विचार करत राहिला. मग त्याला एक कल्पना सुचली. तो इकडे तिकडे खडे आणू लागला. तो ते एकामागून एक भांड्यात टाकत राहिला. पाणी वर येऊ लागले आणि थोड्याच वेळात पाणी त्याच्या चोचीत पोहोचले. त्याने मनापासून पाणी प्यायले आणि आनंदाने उडून गेला. बुद्धिमत्ता आणि संयमाने सर्वात मोठ्या समस्या देखील सोडवता येतात.